भारतीय स्टेट बँक आणि एसबीआय म्युच्युअल फंड यांच्या बेकायदेशीर व्यवसाय व ग्राहक सेवामधील त्रुटींविरोधात भारतीय मित्र परिवार व नागरिक यांच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी तसेच व्यवस्थापक व प्रबंधक, जिल्हा अग्रणी बँक, रेल्वे लाईन सोलापूर आणि पोलीस आयुक्त, आर्थिक गुन्हे शाखा, पोलीस आयुक्तालय सोलापूर यांना निवेदन सादर करण्यात आले. भारतीय स्टेट बँक मुळात ब्रिटिशांनी भारतीयांना लुटण्यासाठी सुरू केलेली बँक आहे. ब्रिटिश भारत सोडून गेले, पण स्टेट बँकेमार्फत भारतीय लोकांची लूट अद्याप चालूच आहे. त्यात आणखीन भर टाकत स्टेट बँकेने एसबीआयचे नाव वापरून अनेक खाजगी कंपन्यांचे स्थापन करून मोठ्या प्रमाणात लूट सुरू केली आहे. एसबीआय आपल्या बँकेतील पदाचा व नावाचा गैरवापर करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकतील का आणि खाजगी कंपन्यांमधून एसबीआयचे नाव कमी करतील का? एसबीआय म्युच्युअल फंडमध्ये कंपनीतील वरिष्ठ अधिकारी स्वतःच्या फायद्यासाठी प्रामाणिक कर्मचाऱ्यांना वेगळे वागणूक देणे आणि चुकीचे काम करण्यावर कारवाई न करता पक्षपातीपणा करणाऱ्यांवर कारवाई करतील का? भारतीय स्टेट बँक ट्रेझरी शाखा सोलापूर येथील शाखाधिकारी सौ सरस्वती उंबरजे यांनी व इतर अधिकाऱ्यांनी 78 वर्षाच्या एका खातेदारासह इतर गुंतवणूकदारांना दिशाभूल करून, संभ्रमित करून, प्रायव्हेट कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायला प्रेरित करून नुकसान करण्याचे प्रयत्न केल्याचे आहे. याविषयी दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन केले असता त्याचे प्रतिसाद काहीच नसल्याने पुन्हा धरणे आंदोलन करण्याचे नियोजले आहे. सगळा प्रकार भारतीय स्टेट बँकेचे अधिकारी ऑनलाईन OTPद्वारे केल्याने गुंतवणूकदाराला त्यावेळेस काहीच माहिती मिळाली नाही. अर्धवट माहिती देऊन प्रत्यक्षात एसबीआय लाईफ इन्शुरन्स खाजगी, एसबीआय म्युच्युअल फंड व भारतीय स्टेट बँक हे वेगवेगळे असताना दोन्ही एकच असल्याचे सांगितले. तसेच ॲक्सिस बँकमध्ये फक्त कमिशन, प्रमोशन किंवा विदेश यात्रा मिळवण्यासाठी मॅक्स लाईफ इन्शुरन्सचे एजंट किंवा ॲक्सिस बँकेचे नसलेले दुसऱ्या कंपनीच्या एजंटला किंवा इतर कर्मचाऱ्यांना बसवून ॲक्सिस बँकेचे कर्मचारी असल्याचे भासवून इतर कंपन्यांमध्ये गुंतवणूक वळवत, ट्रान्सफर करीत गुंतवणूकदारांची फसवणूक करीत असल्याने तक्रार समोर येत आहे. HDFC बँकेचे एक महिला कर्मचाऱ्याने 3 कोटी रुपयांची अफरातफर केल्याचे ताजे उदाहरण आहे. या व अशा अनेक प्रकारामध्ये बँकेच्या कर्मचारी, अधिकारी, खातेदार व गुंतवणूकदारांचे विश्वास संपादन करून फसवणूक करीत आहेत. म्हणून या फसवेगिरी करणाऱ्या बँकांच्या विरोधात, बँकांच्या साधर्म्य नावे असलेल्या कंपन्यांविरुद्ध निषेध व्यक्त करीत आम्ही धरणे आंदोलन करीत आहोत. गुंतवणूकदारांच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी, गुंतवणूकदारांच्या हितासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी लढा देण्यासाठी आणि सामान्य नागरिकांना आर्थिक विषयी जागृती निर्माण करण्यासाठी दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी पुन्हा धरणे आंदोलन करीत आहोत. सामान्य जनता व त्यांचा पैसा सुरक्षित राहावा या मुख्य हेतूनं हे आंदोलन करण्यात येत आहे. आता तरी प्रशासन जागे व्हा व बँकांमधून व बँकांच्या नावाने होणारे लूट थांबवावे आणि अशांवर योग्य ती कारवाई व्हावी, असे या निवेदनात म्हटले आहे. या प्रसंगी लक्ष्मीपती पामू, विजयकुमार अंकम, प्रवीणकुमार गोरंटला, श्यामसुंदर जक्का, शिवाजी कुडक्याल, वरुण अंकम, गणेश मड्डी, श्रीधर द्यावनपल्ली, लक्ष्मण मिठ्ठा, गौतम गज्जम आदी उपस्थित होते.
मी विजयकुमार वासुदेव अंकम. यापूर्वी आम्ही अनेक वेळा SBI व SBI mutual fund प्रायव्हेट कंपन्याविरुद्ध अनेक वेळा आंदोलन केले असता अद्याप स्टेट बँक ऑफ इंडिया व एसबीआय म्युच्युअल फंड कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारे दखल घेण्यात आलेला नाही. म्हणून आज आम्ही अजून एकदा उपोषण करीत आमची एसबीआय म्युच्युअल फंडामध्ये असलेली गुंतवणूक व भारतीय स्टेट बँकेतील खाते वगैरे आम्ही बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने एसबीआय म्युच्युअल फंड ही कंपनी प्रायव्हेट खाजगी कंपनी असताना भारतीय स्टेट बँकेतील अधिकारी, शाखाधिकारी लेवलला असलेले अधिकारी भारतीय स्टेट बँकेचीच ही योजना असल्याचे सांगत लोकांची दिशाभूल करून फसवणूक केल्याचे अनेक तक्रारी आहे. आणि अलीकडील जर काही बातमी बघितलं तर एसबीआय म्युच्युअल फंड येथील कार्यालयातील कर्मचारी व अधिकारी एसबीआय म्युच्युअल फंड ही खाजगी कंपनी असताना स्टेट बँकेचीच असल्याचे ते सांगत आहे लोकांना. याविषयी अनेक गुंतवणूकदारांनी आपल्या मोबाईलमधील व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि फोन रेकॉर्डिंग आम्हाला दिलेला आहे, ज्या आधारे आम्ही एसबीआय म्युच्युअल फंड हे खाजगी असताना स्टेट बँकेची आणि सरकारी कंपनी असल्याचे सांगितल्याचे तक्रारी आमच्याकडे असल्याने आम्ही हे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवून याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्याची आम्ही मागणी करत आहे.